नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 19 फेब्रुवारी वार बुधवार रोजीचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खेड चाकण आवक 10,500, किमान दर 2000, कमाल दर 2800, सर्वसाधारण दर 2400 रुपये क्विंटल. लासलगाव आवक 11,861, किमान दर 1000, कमाल दर 3053, सर्वसाधारण दर 2400 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर आवक 5325, किमान दर 1000, कमाल दर 3012, सर्वसाधारण दर 2500 रुपये क्विंटल. पुणे आवक 11,949, किमान दर 1400, कमाल दर 2800, सर्वसाधारण दर 2100 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक 13,500, किमान दर 700, कमाल दर 2951, सर्वसाधारण दर 2100 रुपये क्विंटल. लासलगाव आवक 3900, किमान दर 961, कमाल दर 2792, सर्वसाधारण दर 2270 रुपये.